नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण शिवनेरी गडावर जाणार आहोत आणि शिवनेरी गडावर आज आपण जायलो ते साखळदंडाच्या मार्गाने. शिवनेरी गडावर जाताना आपल्याला दोन रस्ते, त्यामधला एक सात दरवाजांचा मार्ग आणि एक आहे तो साखळदंडाचा. तर आज आपला ट्रॅक हा सोलो ट्रॅक राहणार आहे, आपल्यासोबत कुणीही नाही आज. चला मित्रांनो, पूर्ण जंगलात आपण एकटेच भटकंती करणार आहोत. रस्ता पाहू शकता तुम्ही, फुल फक्त एकट्यानं जाण्यासारखा रस्ता आहे हा. मला माहीत नाही, मी पण पहि पहिलीच वेळ आहे माझी, कुठल्या रस्त्याने कुठे जातो एक्झॅक्टली मला पण माहीत नाही. तुम्ही पाठीमागे पाहू शकता हे Junnar शहर. मित्रांनो, गड चढायचा म्हणलं थोडंफार तरी ॲडव्हेंचर करावंच लागते. माझे शेजारी पाहू शकता तुम्ही, ही खोल दरी आहे आणि मी एकटा सोलो ट्रॅकिंग करत आहे. तर मित्रांनो, जंगलामध्ये बिबट्या काही सापडला तर काम खल्लास. मग तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा भावपूर्ण श्रद्धांजली. नेमकं कुठं आलो मित्रांनो तेच काही कळत नाही. फक्त अर्धा तास झालो चालतच राहतोय, कोणत्या मार्गाने कुठे निघतो काहीच कळत नाही. हा सोलो ट्रेक महागात पडण्याची जास्त शक्यता दिसते, कारण मित्रांनो मी सोबत काहीच आणलं नाही, पाणी नाही ना कुणी माझ्यासोबत आहे ट्रेकिंग आहे. आणि साखळदंडाच्या मार्गाने शिवनेरी गडावर जास्त पर्यटक जात पण नाहीत, कारण हा रस्ता थोडा अवघड असल्यामुळे स सर्वजण जे आहेत ते सात दरवाजांच्या मार्गाने शिवनेरी गडावर जातात. मित्रांनो, वरती पाहून तर वाटतंय की आपण खूप जवळ आलो. पूर्ण जंगल पाहू शकता तुम्ही, माझ्या पाठीमागे पूर्ण जंगल आहे.
तर मित्रांनो, ही आहे आपली अशी अरुंद अशी वाट आणि ज्या वाटेने आपण एकटेच चालत आहोत. तर तुम्ही कधी आलात शिवनेरी गडावर आणि साखळदंडानं जायचा काही विचार असेल तर प्लीज एकटे जाऊ नका, एखादा मित्र तुमच्यासोबत राहू द्या. आणि मित्रांनो, पाण्याची बॉटल ही अवश्य तुमच्यासोबत ठेवा, कारण माझे खूप खूप असे हाल झालेत एकट्याचे, पाणी नाही काही नाही. आता वरती शिवनेरी गडाच्या तिथे साखळदंडाच्या तिथं गेल्यावर त्या लेण्यातल्या पोट्यातलं पाणी प्यावं लागणार आहे. तर पहा तुम्ही, आता पाय निसटला होता मित्रांनो. पहा मित्रांनो, अशी वाट आहे. असं वाटतं की खूप वर्ष झालं कोणी आलं नाही. हे लाकडं ते पहा, इथून कसं जायचं बघा. तर मित्रांनो, फायनली मी आलेलो आहे आता की शिवनेरी गडाच्या थोडंसं पायथ्याशी आलो. इथून थोडं sakhaldand पुढे आहे आणि ह्या लेण्याच्या पाशी आलो. आता आपल्याला थोडं पुढेच जायचंय. पण मित्रांनो, ह्या लेण्या ही खूप बघण्यासारख्या आहेत आणि हा ठेवा सुद्धा दुर्लक्षित होत आहे. जास्त कोणी इकडे येत नसल्यामुळे लाखो पर्यटक शिवनेरी गडावर येतात, पण लेण्या ते पाहायला कोणी जास्त जात नाही. मित्रांनो, मी तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही ह्या लेण्या सुद्धा पाहायला या, खूप छान अशा लेण्या आहेत. तर मित्रांनो, आनंदाची बाब म्हणजे भारतातील सर्वात जास्त लेण्यांपैकी आपल्या Maharashtra मध्ये सर्वात जास्त लेण्या आहेत आणि त्यामध्येच गौरवाची गोष्ट म्हणजे आपल्या Junnar तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त लेण्या आहेत. आणि त्यामध्ये आपल्याला उदाहरणार्थ म्हणजे लेण्याद्रीची लेणी पुढे आहे ती मानमोडी लेणी समूहातील शिवनेरीच्या पाठीमागेच आहे ती अंबांबिका लेणी, सॉरी तुळजाभवानी लेणी, त्याही खूप बघण्यासारख्या लेण्या आहेत. तर मित्रांनो, शिवनेरी गडावर पूर्ण अपूर्ण अशा चौऱ्याऐंशी लेण्या आहेत आणि त्यामधीलच आपण आज काही लेण्या पाहणार आहोत. तुम्हाला मी थोड्या ह्या लेण्या दाखवतो कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि जास्त उशीर झालेला आहे. आता साडेतीन ते चार वाजलेले आहेत, परत आपल्याला साखळदंडाने वरती जायचे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला थोड्याशा लेण्या दाखवतो. तर मित्रांनो, ही लेणी आहे सर्वात विशेष म्हणजे इथे सर्वात मोठं स्तूप पाहायला भेटतं मित्रांनो. असंच हे पहा तुम्ही, या लेणीमध्ये सर्वात मोठं स्तूप आहे.
पाहू शकता समोर आपल्याला चार स्तंभ दिसतात. हे अष्टकोनी स्तंभ आहेत आणि त्याच्या पाठीमागे खूप मोठं असं स्तूप आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे Junnar शहर, Junnar शहराचा कसा नजारा दिसतो तो. जास्त कॅमेऱ्यामुळे ते उन्हामुळे जास्त दिसत नाही. तर हे पण इथे पण एक छोटंसं आपल्याला स्तूप पाहायला भेटतं. हे थोडं वेगळ्या प्रकारचं स्तूप आहे की हे जे स्तूप आहे ते असं पूर्ण भिंतीमध्येच कोरलेलं आहे. जास्त स्तूप असतात ते असे वेगळे कोरलेले असतात, ते कसं होतं, पण हे थोडं वेगळे. आणि ह्याच्या बाजूला आहे ते दोन अशा खोल्या कोरलेल्या आहेत आणि या पूर्ण ह्याच्यामध्ये पाच खोल्या आहेत. आणि मित्रांनो बाकीच्या जी खोल्या आहेत त्या सर्व साधारण खोल्या अशा आहेत. त्या बाकीच्या सर्व साधारण खोल्या आहेत. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ येत राहणार आहेत. मित्रांनो मी इथे खूप पाणी शोधलं पण मला पाणी खूप काही भेटलं नाही. तर तुम्ही जर कधी आलात तर साखळदंडाच्या मार्गाने तर प्लीज पाणी घेऊन या सोबत, कारण तुम्हाला त्रास होणार आहे ते. तर या ज्या आहेत मित्रांनो ही पूर्ण असे साधारण खोली आहेत आणि आपल्याला पुढे जाताना असे बाजूला हे बघा इथे एक पाण्याचं टाका आहे, पण पाणी खूप खराब झालेलं आहे, ते ते पिण्यासारखं पाणी नाही. त्यामुळे मी वरती आल्यावर थोडा आराम केला आणि मग दुसरा व्हिडिओ. तर मित्रांनो ही पहा ह्या सर्व साधारण खोल्या आणि यामधील एका खोलीच्या बाहेर असा एक लेख लिहिलेला आहे, शिलालेख. तर हा तो आहे शिलालेख. याचा अर्थ मला काही माहित नाही मित्रांनो, मी तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. तर मित्रांनो काहीतरी या शिलालेखामध्ये सांगितलेलं असणार किंवा लेख हे खूप महत्त्वाचे असते शिलालेख. मला काय माहीत नाही, माझा इतका अभ्यास नाही, त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला तो शिलालेख ह्याची जास्त माहिती देऊ शकत नाही. तर आता मित्रांनो आपण जाऊ पुढे आपले साखळदंडाच्या मार्गाने. तर आपल्याला तर मित्रांनो आता आपले लेणे पाहून झालेले आहेत. तर आता आपण जाणार आहोत साखळदंडाच्या मार्गाने वरती शिवनेरी गडावर. मित्रांनो इथे मला काही शिल्प पाहायला भेटले. हे शिल्प आहे, हे कालांतराने याचं पूर्ण हे झिजून गेले, त्यामुळे आपल्याला हे पूर्ण दिसू शकत नाही. तर आता आपण जाऊया साखळदंडाच्या मार्गाने. तर अगोदर इथं पहिलं साखळदंड असायची, त्यामुळे या मार्गाला साखळदंड मार्ग बोललेला आहे. पण आता इथे ग्रिल बसवली आहे, ही हे खूप छान केलं आहे की ग्रिल बसवली, त्यामुळे इथून थोडं खाली पडण्याचा धोका कमी झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पूर्ण अपूर्ण असे अरुंद अशी वाट आहे ही पूर्ण, फक्त एका माणसाला वरती जाण्यासाठी.
आणि अशा ठिकाणी काहीतरी असं बांधलेलं असायचं आणि त्याला साखळ साखळदंड असं लावलेला असायचा, त्यामुळे या गडावर या मार्गाला साखळदंड मार्ग असे बोलले जातं. तर काही पर्यटक मला इथे दिसले मित्रांनो या गडाच्या खाली लेण्यापाशी, पण जास्त त्या मार्गाने येत नाहीत. जो वरून जो खाली येतो मार्ग इथपर्यंतच येतो, कारण हा जो पाठीमागचा जो भाग आहे तो सर्वात कठीण भाग आहे वरती चढण्यासाठी. तिथून पाय स्लिप होतं आणि खाली पडण्याचे चान्सेस जास्त, त्यामुळे मित्रांनो शक्यतो जास्त इकडून लोक येत नाहीत. मला वरती आले कळालं की जास्त लोक इकडून का जात नाही बरं. तुमच्याकडे जास्त म्हणजे व्यवस्थित सगळे इक्विपमेंट असतील तर तुम्ही या मार्गाने या, नाहीतर इथून तुम्ही हे साखळदंड पाहायला वरतून सुद्धा येऊ शकता, पण ट्रेकिंग करून तिकडून थोडा अवघड आहे. हा शेवटचा जो रस्ता आहे ना तो थोडा अवघड आहे. तर मित्रांनो इथे येऊन आपला साखळदंडाचा मार्ग जो की संपतो आणि आपल्याला शेजारी इथे हा बुरुज पाहायला मिळतो. हा बुरुज सध्या पूर्ण ढासळलेला आहे आणि या बुरुजाच्या शेजारीच आपल्याला ही पाण्याची टाकी पाहायला मिळते. या टाकीतलं मित्रांनो पाणी थोडंसं स्वच्छ आहे, पण मित्रांनो कृपया गडावर आल्यावर जर तुम्हाला गडाची स्वच्छता ठेवता येत नसेल तर प्लीज मित्रांनो तुम्ही गडावर अशा प्लॅस्टिकच्या बॉटल किंवा काही टाकत पण जाऊ नका. तर मित्रांनो हा इथे आपला पूर्ण साखळदंडाचा मार्ग इथे येऊन हा संपतो मार्ग आणि इथून आपण थेट आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाच्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. तर इथून आता आपण हे पूर्ण पाठीमागे Junnar शहर आहे. Junnar शहराचा हा खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतो इथून पण.
तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला थेट दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, म्हणजे ज्या इमारतीमध्ये त्यांचा जन्म झाला ती इमारत दाखवतो. तर मित्रांनो, मी आलेलो आहे फायनली वरती गडाच्या शेजारी आता आलेलो आहे आणि sakhaldand इथूनच थोडा काही अंतरावर आहे. मी आलेलो आहे ह्या लेण्यापाशी. तर मित्रांनो, आता आपले लेणे पाहून झालेले आहेत. तर आता आपण जाणार आहोत साखळदंडाच्या मार्गाने वरती शिवनेरी गडावर. मित्रांनो, इथे मला काही शिल्प पाहायला भेटले. हे शिल्प आहे, एक कालांतराने याचं पूर्ण हे झिजून गेले, त्यामुळे आपल्याला हे पूर्ण दिसू शकत नाही. तर आता आपण जाऊया साखळदंडाच्या मार्गाने. तर अगोदर इथं पहिलं साखळदंड असायची, त्यामुळे या मार्गाला साखळदंड मार्ग बोललेला आहे. पण आता इथे ग्रिल बसवली आहे, की हे खूप छान केलं आहे की ग्रिल बसवली, त्यामुळे इथून थोडं खाली पडण्याचा धोका कमी झाला आहे. तर तुम्ही पाहू शकता किती पूर्ण अपूर्ण असे अरुंद अशी वाट आहे ही पूर्ण, फक्त एका माणसाला वरती जाण्यासाठी. आणि अशा ठिकाणी काहीतरी असं बांधलेलं असायचं आणि त्याला साखळ साखळदंड असा लावलेला असायचा, त्यामुळे या गडावर या मार्गाला साखळदंड मार्ग असं बोलले जातं. तर काही पर्यटक मला इथे दिसले मित्रांनो या गडाच्या खाली लेण्यापाशी, पण जास्त त्या मार्गाने येत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाच्या ठिकाणी जाऊन पोहोचतो. तर इथून आता आपण हे पूर्ण पाठीमागे Junnar शहर आहे. Junnar शहराचा हा खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतो इथून पण. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला थेट दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान, म्हणजे ज्या इमारतीमध्ये त्यांचा जन्म झाला ती इमारत दाखवतो.
मित्रांनो, साखळदंडाच्या मार्गाने आपण थेट येऊन पोहोचतो ते शिवनेरी गडावरील शिवकुंज या इमारतीजवळ. शिवकुंज या इमारतीमध्ये जिजामाता आणि शिवबाराजे यांचा एक पुतळा आहे आणि समोरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्म झाले ते ठिकाण म्हणजे ती इमारत आपल्याला पाहायला मिळते. शिवनेरी किल्ल्याचा पार्ट टू हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. त्या व्हिडिओमध्ये आपण शिवनेरी किल्ल्याचे सर्व पॉईंट कव्हर करणार आहोत.